गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
केंद्रीय गृह मंत्रालयाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा देऊ केली आहे. आता Sharad Pawar यांच्या सुरक्षेसाठी पंचावन्न सशस्त्र सीआरपीएफ जवानांची तुकडी तैनात असेल. आगामी विधानसभा निवडणूक आणि शरद पवारांना मिळालेल्या धमकीच्या पार्श्वभूमीवर ही सुरक्षा पुरवल्याचं सांगितलं जात असलं तरी Sharad Pawar यांनी या सुरक्षेवरच शंका उपस्थित केली आहे. गुरुवारी नवी मुंबई येथील संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात उपस्थित राहिल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. Sharad Pawar म्हणाले की गृह खात्याचे अधिकारी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की देशात तीन लोकांना झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय झाला आहे. मी विचारलं तीन मध्ये इतर दोन कोण आहेत, तर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे नाव सांगितले. मला कशासाठी सुरक्षा पुरवली आहे हे माहीत नाही. कदाचित निवडणूक आहेत त्यामुळे सगळीकडे फिरावं लागतं, त्यामुळे योग्य आणि अचूक माहिती मिळवण्याची व्यवस्था केलेली असावी. नक्की काय हे सांगू शकत नाही, पण गृह विभागाचे संबंधित अधिकाऱ्यांशी मी संवाद साधणार आहे. त्यानंतर काय निर्णय घ्यायचा हे ठरवणार आहे. दरम्यान भाजपचे नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांनी मात्र Sharad Pawar यांना झेड प्लस सुरक दर्जाची सुरक्षा दिल्यानंतर प्रश्न उपस्थित करत उपरोधिक टीका केली आहे. शरद पवारांना झेड प्लस सिक्युरिटी मिळाली आहे, पंचावन्न सीआरपीएफ त्यांना संरक्षण देणार. मला कळत नाही त्यांना कोण मारणार आणि कोणापासून त्यांना धोका आहे. बातमी वाचली आणि वाटलं की पन्नास वर्ष फक्त देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरी कुणालाही झेड प्लस संरक्षण मिळतं की काय, अशा आशयाची एक पोस्ट राणे यांनी केली आहे. दरम्यान निलेश राणेंच्या या टीकेवर संजय राऊत यांनी पलटवार केलाय. निलेश राणेंचा केंद्रावर विश्वास नाही असा आरोप राऊत यांनी केलाय. तसंच नारायण राणे यांचीही सुरक्षा काढून घ्या असं राऊत म्हणाले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.